खरं तर ह्याच्यामध्ये मॅक्झिमम युवा मुली आहेत, कॉलेज गोईंग गर्ल्स आहेत आणि या कोर्सेसची बाहेर 10-10 हजार, 20-20 हजार, 25-25 हजार फी असताना आमच्या इथं प्रॅक्टिकल आणि सगळे कोर्सेस 4 महिने आम्ही यांचे प्रॅक्टिकल्स घेतले, शिकवलं. आज त्यांना सर्टिफिकेट, आज त्यांना रोजगार मिळेल. काही काही मुली तर आत्ता कामालाही लागल्या आहेत, काही काहींनी आपल्या घरी घरगुती पार्लर्स पण उघडले आहेत आणि त्यांची कमाई पण चालू झाली आहे. म्हणजे आता तुम्ही येण्यापूर्वी तत्पूर्वी 3 वाजता माझ्या मुलींनी सगळ्यांनी माझे सत्कार पण करून घेतले की मॅडम आम्हाला काहीतरी रोजगार मिळाला तुमच्यामुळं. तर आम्हाला खरंच हा आनंद वाटतो की काँग्रेस कमिटीमुळे आम्हाला हा हॉल मिळाला आणि हा हॉल मिळाल्यामुळे आम्ही या मुलींना सगळ्यांना शिकवू शकलो. याच्यामध्ये एज्युकेटेड महिला आहेत, वयोवृद्ध महिला आहेत, अशिक्षित महिला आहेत, सुशिक्षित महिला आहेत. म्हणजे अशिक्षित महिलांनाही असं झालं नाही की पार्लरचा कोर्स इंग्लिश बोलावं लागेल का, पण जेव्हा त्यांनी प्रॅक्टिकल केलं तेव्हा त्यांना कळलं की थ्रेडिंग करणं, आयब्रोज करणं, फेशियल करणं हे किती सोपं आहे. आणि त्यांनी एवढं आत्मीयतेने एकमेकींवर प्रॅक्टिस केली आणि आजच्या तारखेला त्या एका फेशियलची घरे बसून 500 ते 800 रुपये सर कमवतात. म्हणजे कमीत कमी माझ्या मते आपल्या घरी आपल्याला सवय असते नवऱ्याच्या खिशातनं कमीत कमी धुवायला पॅन्ट टाकताना 100-200 रुपये काढून आपण ते भाजी दुधाला वापरतो. पण आज आमच्या महिला त्या चोऱ्या करत नाही आहेत, <laughs> नवऱ्याच्या खिशातनं पैसे काढत नाहीत, ते स्वतः कमवतात. मला आता ह्याच्यातून आमचे जे नेते आहेत ते नेते गुरु आहेत आमचे. म्हणजे मी तुम्हाला सर्व माझ्या स्टुडंट्सला सांगू इच्छिते की हे गुरु आहेत, त्यांची हे जे आम्हाला शिकवतात त्याच्या पुढे जातं. त्याचा कबीराचा दोहा आहे त्याच्यामध्ये, सब धरती कागज करू, सब धरती कागज करू लेखनी करू बनराय, सब धरती कागज करू लेखनी करू बनराय, सात समंदर स्याही करू गुरुगुण गाया न जाय, गुरुगुण लिखा न जाय. याचा अर्थ असा आहे की पूर्ण धरतीला मी कागद करते आणि त्या वनराई जी आहे तिला मी लेखणी करते आणि जे सात समुद्रातलं पाणी आहे त्याला मी शाई बनवते. एवढं सगळं मिळून जरी मी यांचे गुण लिहिले तरी आमच्या नेत्यांचे ते गुण पूर्ण होणार नाहीत, असे आम्हाला हे गुरु लाभलेले आहेत. तर अशा या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही क्लासेस घेतले. सर यामध्ये जेवढ्या महिला जेवढ्या मुली आहेत म्हणजे आम्ही अक्षरशः भाजपच्या ढाबळीमध्ये घुसूनही स्टुडंट्स आणले. तर जिथं काँग्रेस भवनला यायला ती लोकं घाबरत होती अशी लोकंही सर काँग्रेस भवनमध्ये गेले 4 महिने येत आहेत. आणि त्याच्यामध्ये आम्हाला मोहन दादा आहेत, चंद्रकांतजी छाजेड आहेत, अभयजी छाजेड आहेत, रोहित दादा टिळक यांनी खूप प्रचंड मदत केली आहे. म्हणजे मोहन दादा नेहमी कौतुक करतात, मामूंचा तर आशीर्वाद कायम असतोच आम्हाला. आणि अभयजी जोसर अध्यक्ष होते तोसर अभयजींनी आम्हाला कधीच या क्लासेससाठी किंवा कोर्सेससाठी मना केलं नाही. रमेश दादा नवीन अध्यक्ष आले, त्यांनीही पूर्ण सपोर्टिव्ह भूमिका घेतली. आत्ता काही कारणास्तव ते प्रेसमध्ये अडकले तर दादा येतीलच, 5-10 मिनिटात दादा पोहोचतीलच इथे. परंतु सर आम्ही सांगू इच्छितो की आम्ही ज्या या महिला मागं बसल्या त्या सगळ्या माझ्याबरोबर रोज 4-4 तास काम करत होत्या.
रोज आम्ही सकाळी इथे 12ला यायचो ते संध्याकाळी 4ला जायचो सर. आणि 12 ते 4 या महिला आपलं घर, आपलं मुलं सगळी सोडून इथं होते. म्हणजे आमचा हा तुम्हाला आणण्याचा जो आमचा आटापिटा होता तो आमच्या नेत्याला कळावं की आम्ही हे सगळं आमच्यासाठी नाही पक्षासाठी करतोय. आम्हाला हा पक्ष 2017 डोळ्यासमोर बघून आम्ही करतोय. आणि हा असे जे हे आहेत संस्था दुसऱ्या पक्षातलेही लोक घेत आहेत, पण तिथं ते पैसे घेतात सर, 500 रुपये, 1000 रुपये त्या फिया घ्यायच्या. 8 दिवसाचा क्लास घ्यायचा आणि सर 8 दिवसात काही येत नाही. 4 महिने जेव्हा या मुली आल्या तेव्हा या सेमी प्रोफेशनल कोर्समध्ये पास झाल्या. मी स्वतः सिडेस्को केलं आणि बॅपटेक केलेलं आहे. मी स्वतः यांना शिकवलं. आता आम्ही फॅशन डिझायनिंग पण घेतोय. तर ह्याच्यामधनं आम्ही या ट्रेन मुलींना काढून या ट्रेन मुली आज त्यांना काही असं त्यांना हे तर कळते की काँग्रेस पक्ष हा आमच्यासाठी काम करतोय. इथे आम्ही कुठेच भेदभाव ठेवला नाही. कोण नारायण पेठेतनं, सदाशिव पेठेतनं, कोण भाजपच्या घरातले आहेत, कोण संघाच्या घरातले आहेत, पण त्या मुली आज ठामपणे मी सांगतो की आम्ही काँग्रेस भवनला चाललोय शिकायला. याचा आनंद मला खूप जास्त आहे. आणि ह्या सगळ्या माझ्या महिलांनी त्याच्यामध्ये मदत केली आहे. मीन्स दिवस रात्र आम्ही याच्यासाठी, आमचा एकच इच्छा होता की विरोधी पक्षनेते आमच्या कार्यक्रमाला यावे. आम्ही दोनदा तीनदा तोच प्रयत्न केला की साहेबांनी यावं. मी शेवटी मामूंच्या इथं ठिय्या देऊन बसले आणि मामूंनी मला शब्द दिला, ठीक आहे तुझं काम चांगलं आहे, मी त्यांना घेऊन येतो. आणि मामू धन्यवाद. म्हणजे एवढे प्रेम करणारे नेते आणि एवढे आमच्या कामाची दखल करणारे नेते इथे आहेत आणि आले, त्यांचे आशीर्वाद आम्हाला लाभले, त्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.